पार्वती, अय पार्वती, पार्वती आहे का बघ घरी? पार्वती. अमाय अमाय अमाय, गंगा आली, गंगा, गंगा आली. माय अमाय पार्वती, बापा कशी व बापा, काय खुशी होऊन राहिली तुले. माई कोमल हरपली हो माय, तिकडे दिसलीच नाही. गावात आली का माहिती? मी लय शोधून राहिली, 8 दिवस झाले माय तुला शोधूनच राहिली, पण भेटूनच नाही राहिली व बापा. पोट्टी हरपली, कुठं गेली ना काय गेली दिसलीच नाही व माय. पाणी भरायला जातो म्हणे, गाडी चढली का उतरली का नाही काही समजायलाच नाही येऊन राहिलं. माय कुठे गेली न काय गेली तर दिसलीच नाही. तवा डावची आली काय, गावात आली काय माई कोमल? आता माई बाई अवल गंगाबाई कोमल आहे म्हणावं, तू तू हरपली होती ना, काल मजा घेऊन राहिली माईवाली. माय आली ना बाई गंगा, काय करू शांताबाई रश्मी. आता बाई बाई गंगा, अमाय रश्मी, खरंच गंगा आली की? चिमोटा घे बरं बाई मला, चिमोटा घे बरं माय, मीच घेतो. माय गंगा आली बाई, खरंच आली गंगा. काय माय बाई व माय, एवढं टेन्शन आलं होतं डोक्यावर, एवढं टेन्शन आलं होतं, कायच करू माय गंगे. तुले पाहून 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 थकून गेले होते डोळे. आता तर तुला असं मन भरून पाहू दे मला. थांब बस इथं, कुठे गेली ना कुठं नाही तर अनपड सारखी करतो सारी. हो पण तुम्ही एवढ्या खुश कायले होऊन राहिले, एवढ्या आनंदी कायले होऊन राहिले? मी का मॅड आहे का? मी का हरपणार आहे काय? हरपली तर कोमलच माय किडनॅप केलं तिले का काय केलं काय नाही मला समजायला नाही राहिलं. माय डोळ्याच्या धारा पाळू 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 माया शरीरात पाणी नाही राहिलं. मी रडून राहिली अजूनही, पण माझ्या डोळ्यातून पाणी नाही गळून राहिलं, कारण की शरीरातच जर पाणी नसन, घामा गोताना सर्व पाणी शरीरात चाललं गेलं. मी त्या दिवसापासून पाण्याचा थेंब माझ्या तोंडाला नाही, अन्नाचा कण माझ्या तोंडाला नाही आहे जेव्हापासून कोमल हरवली. आणि तुम्ही एवढ्या आनंदी कशा काय होऊन राहिले? म्हणजे कोमल आली आहे का इथं? असं म्हणजे तुमची चुगलबंदी झाली बाई, म्हणजे तू हरपली तिकडे आणि हे हरपली इकडे, आणि हिले वाटलं हे हरपली आणि तुले वाटलं ते हरपली. कोमल तुले पाहून राहिली आणि तू कोमलले पाहून राहिली, असं झालं आहे गंगा ते. कोमल अजूनही अकोल्यात आहे आणि ती पोरगी जी आली होती गावावरून ते आणि तिचे बाबा पाहायला गेले आणि आता आम्ही तयारी करून निघणार होतो. घे व माय. ता माय बाई घे व माय, मी काय काय नाही केलं, पंपलेट काय छापले, तिकडल्या पोलिसाले काय सांगितलं, लय रंगारंगीचं केलं माय. जेवली नाही खावली नाही, मला येऊन राहिली चक्कर. मला आता झोपू द्या तुम्ही. माई बॅगही हरपली, फोनही हरपले आणि पैसे हरपले, जाऊ दे तिकडे. माई कोमल सुरक्षित आहे ना, जाऊ दे, मला काही टेन्शन नाही राहिलं आता. मला चांगली झोप घेऊ द्या आणि चांगला आराम करू द्या. मला लागलं पिसायला सारखं, मला काही आता बोलूशा नाही वाटू राहिलं ना कोणाला वैकुशा वाटून राहिलं, म्हणजे मला वयकच नाही ना बरोबर, सर माझ्या भान गेल्यासारखं आहे. मला झोपू द्या बापा. माय हो बाई लय थकली असन गंगा. गंगा चल बरं माझ्याच घरी चल. आ चांगली हिच्या हात पाय दाबून देऊ, मस्त शकसाक करून देऊ, आंघोळ गिंघोळ करून देऊ, जेवण खावण करू, पाणी गिनी घालू इले आणि झोपून देऊ. आणि आपण हिच्या जवळ बसू, अंग पाय दाबत तिचे. आ जरासं केले बरं वाटन हो बापा ते पर्यंत. चल बरं. हो चल व गंगा, मी तिकडे फोन करून सांगून देतो का गंगाबाई आली म्हणतो, आणि तुम्ही येऊन जा म्हणतो वापस, इकडे तिकडे काही घुमू नका म्हणतो नाही का लवकर शांताबाई. ते ना फालतूच्या फालतू इकडे तिकडे टाइमपास केल्यापेक्षा लवकर सांगून देतो. हो हो सांगून दे, सांगून देते. हो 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 गंगाबाई सांगतो मी, सांगतो. चल बरं तू आराम कर, चल बरं.
अमाय आली बाई गंगा. काय माय गंगा पै इथं पोरीला बोल झाला बाबा कोमलले आता नाही का व? कोमलच्या जीवाला धब्बा लागला बापा. आणि त्यात हे काजल कमला तिथे गेली, येणं काही ना काही सुनावलीच असेल बापा त्याले. आपण जातो म्हटलं तर आपण जायच्या पहिलेच हे येऊन गेल्या. आता तिच्यासोबत कशा वागते आणि कशा नाही. माणसाची जात शेवटी बाहेर बाहेरच राहीन. कोमलचे बाबा नाही का गंगाचा नवरा जसा, आणि ते पोटी त्याच्याच पक्षात झाली मला असं वाटतं. आता काय माहित बाई कोमलले काय बोलते आणि काय नाही. तर मला तर बाई भल्ला भेव लागून राहिला आता. गंगा तर भेटली, कोमलही भेटली, पण काय माहित पोट्टीचे काय दिवस डबल येते का वापस. तर जाऊ दे ना माय शालू, काही काय दिवस वापस नाही येत. आपण आहे ना, आपण पाहू बरोबर काय होते काय नाही तर. हा तू काही म्हण बाई शांताबाई, पण ज्याचं घर त्याचंच घर असते ना माय. हा किती काही काही केलं आणि किती काही काही झालं तरी तर काय माहित आता मागच्या वेळेस आपण तिला आपल्या घरी बोलावं तर येस नाही ते येस नाही, काय प्रॉब्लेम होता काय नाही. तर इकडून तिकडून गंगा तिकडे राहिली डबल काय होते आणि काय नाही. तर चुपचाप राहा बाई, आरामानं गोष्टी करा. गंगाले झोपू द्या, पाय ना किती घाळ झोपली ते. माय 8 दिवसापासून पाहून राहिली म्हणते ते. 8 दिवसापासून इले वाटलं का कोमल हरपली आणि कोमलले वाटलं का हे हरपली. हे तंगली तंगली आले घराकडे. इलेच वाटलं शांताबाईले सांगतो यायला पाठवतो, मी आराम करतो आता असं वाटलं बाई. पण पाय ना माय, मला तर बाई भल्ला धाक लागून राहिला. कोमल हरपली व माय, माईवाली कोमल. पोटीच्या नशिबात पडल्याचं दुःख होतं माय. देवानं असं काय केलं, तिच्यासोबत आली माय. आता कुठं बरी झाली होती दुखापासून आणि देवानं हिसकावून घेतलं व माय माले. बाया पाच बाया पोरीले कुठं गेली असं, काय गेली असं. उसनते बाई, हे उसनते पाय व माय, उसनते बापा. अरे देवा, माई पोरगी आली असन घरी, काय म्हणत असन बापा, आई कुठं गेली आणि काय गेली. लेकराले मायची आस असते बापा, कोणाची असो नसो, विचार आहे बापा आपल्या जीवाले. कुठंच गेली माई कोमल, कुठंच नाही तर बापा. पायाले सारे भेद पडून गेले. काय माय देवा, भेटून जाणं लवकर, घरी जात आहे. फोनही नाही लावतायत बापा कोणाले. हुशार आहे पण नंबर एकाच आहे, पाठ नाही, काय करून काय नाही. बरं मी काय म्हणतो, इले झोपू द्या आता. हा इले झोपू द्या, आपण तिकडे फोन करू, फोन करून सांगू व्यवस्थित काय आहे कसं आहे कसं नाही तर. हा आणि यायला तर काही विश्वास होणार नाही आता आपल्या गोष्टीवर. तिची माया आता काय सांगते तिकडून आल्यावर त्याले काय नाही, हे काय विचारते कसं विचारते कसं नाही विचारत, ह्या सगळ्या गोष्टी आपण लक्षात घेऊ आता नाही काय. आता बिचारीच्या कोमलले काय म्हणते न काय नाही, काय झालं होतं न काय नाही, ते आता जवळ आल्यावरच माहीत पडेल आपल्याला. चला बरं चला, फोन लावून सांगू आपण, झोपू द्या इले. माझा छकुला माझा सोनूला, माझा छकुला माझा सोनूला, सांगेन मी देवाला उभं आयुष्य दे त्याला, सौख्य लाभो माझ्या काळजाला, माझा छकुला माझा सोनूला. किती हाका मारू बाळा, ना दिसतोस तू रे बाळा, माझ्या छकुल्या माझ्या सोनूल्या.
खरंच बाई, एक मायचं एका मुलीवर, एका मुलावर, एका तिच्या लेकरावर अफाट प्रेम असते माय. तिच्या एवढं प्रेम कोणीच नाही करू शकत हो बापा. पाय हो माय गंगा. गंगाने आल्याबरोबर पहिले पोरगी विचारली, तिला वाटलं का नाही नाही ह्या सांगून राहिल्या सगळं बरोबर आहे. चल मी आता निवांत झोपू दे बाई मले. माय वो माय गंगा लय लढली हो माय तिकडे, हे लय लढली तिकडे, हे लय हिनं कष्ट भोगले तिकडे. हो, जेवढी घरी श्रीमंत आहे तेवढी बाहेर दरिद्री भोगली तिनं हो माय. लय हाल अपेष्टा कष्ट सहन केले हो माई, नाही ती नाही हो बापा. हो ना माय, हिनं तर केलंच केलं आणि त्या पोरी नाही हो माय. 3-4 दिवस रेल्वे स्टेशनवर राहिली एकटी पोरगी, हिंमत आहे भरी झाली, ते मार लढली असं हो माय. ते काय मोठी कप्पी आहे काय? काही कप्पी नाही ते. अरे काय करतं माय, नशिबी पडलं न वाराने घडलं अशासारखी गोष्ट आहे बापा सरी. त्या वेळेस येली एकटे जाऊच नाही द्यायचं ना माय, एकट्याला जाऊ द्यायला. श्री शिवाय नमस्तोभ्यम, श्री शिवाय नमस्तोभ्यम, श्री शिवाय नमस्तोभ्यम. देवा रामा रघुनंदन देवा. बाबा काय झालं बाबा? काय म्हणे, काय म्हणे, काय म्हणे, काय झालं बाबा? आई कुठे गेली म्हणे? आ बाबा काय झालं म्हणे? आ?
बाई दिव्या, घाबरायचं काहीच कारण नाहीये. अरे आई आता
मेली राहिली नाही अमाय. माय, मेली म्हणते काय? नाही, असं नका म्हणू. हाय आई, हाय. काही काही नको बोलू.
आई भेटली म्हणते, आई घरी पोचली आहे आपल्या गावाले, मस्त आराम करून राहिली म्हणते, स्वस्त आणि मस्त आई आहे म्हणते, आता आराम करून राहिली म्हणते, लवकरात लवकर तुम्हाला घरी बोलल. चला लवकर चला कोमल, दिव्या, चला लवकर घरी.
आ अशी कशी घरी पोहोचली? आपण तिला इथं पाहायला आलो आणि ती अशी कशी घरी पोहोचली म्हटलं? आपण काय मिळाले का मग तिला पाहायला आलो तर? आपण इथं तिला पाहायला आलो आणि ते घरी चालली गेली. वा रे वा मिळाल बाई. चला लवकर, चला लवकर बाबा, आईला पाहायचंय मला, आई जवळ जायचंय मला बाबा, चला लवकर, चला चला बाबा चला. अरे वा वा, छान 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 गोष्ट झाली. बापरे, खरंच ना काकू स्वतः घरी गेल्या म्हणजे किती मोठी गोष्ट म्हणावं. खरंच देवाचे खूप उपकार म्हणावं. व त्या काही फेकून राहिल्या असन मैत्रिणी, वय बिचारे काही फेकून राहिल्या असन ना त्या. चल ना आपण पाहिले जाऊ ना. अव व्हिडिओ कॉल करून पाय पहिले तुझी माय होय का नाही होय. कोणी आली न कोणती गंगा तयार अहो करणार काय या पुतळा मुतळा तयार केला असन गंगाचा ना, गंगा होय गंगा होय करत असन. हा बरोबर फोन लावून विचारपूस कर जरासं, तांत्रिक मांत्रिक घेऊन चल घरी. आई आई आली, आई मला पाहिजे, आई पाहिजे मला. आ बाबा चला लवकर, चला बाबा. ओ बाबा बाबा चला चला लवकर बाबा, मला यायचं, आईला पाहायचं आहे. हो, आईला आई बाजून लय दूर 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 होती मी, लय दिवस झाले. अवय घुबड काही सोबत नाही यायला लागत आमच्या. चल, ज्याच्या ज्याला नवरा केला त्याच्या घरी जा नका हो. नवरा काय मायबापाच्या घरी येऊन बससाठी केला का तू ना? नाही म्हणजे मायबापाच्या घरी येऊन बससाठी नवरा केला. अहो तू पयाली म्हणून नसतं गंगा तिकडे घरी चालली गेली हो माय. गंगा ना इकडे तिकडे तुले पाहिलं असं, शोधशात केलं असं, तू तेवढ्या दिवस घराच्या भोकातून बाहेर नसून निघाली आणि आता बाहेर निघाली लगे 8 दिवस झाले म्हणून तुला असं वाटलं गंगा इथून गेली असेल. तू काय सांगून राहिली? बिलकुल आमच्यासोबत यायचं नाही, बिलकुल का भाऊजीला घ्यायचं नाही सोबत. बरं काकाजी, तुम्ही काहीच वेळ नका करू, लवकरात लवकर निघून जा आता. हा? त्यांना सुद्धा तुम्हाला पाहायची घाई झाली असल्या तुम्हाला सुद्धा, हा तर थोडं समजून घ्याल. हा आणि कसं आहे ना, थोडी जुगलबंदी होतच असते, माणूस आहे शेवटी, बोलण्या बोलण्यात चुकी होत असते, कधी वात्रट बोलणं असते, कधी कोणाचं चांगलं बोलणं असते. स्वभाव स्वभावावर सगळ्या गोष्टी डिपेंड करते आणि सगळ्या गोष्टी समजूतदारपणानं तुम्ही निभवून घ्या. आ तरच माणसाचा माणुसकी समजलं जाते त्याले. आणि कोणालाही अशी ठेच पोहोचून अशा काही गोष्टी करू नका, एवढंच मी तुमच्याकडून एवढंच मी तुमच्याकडून एक्सपेक्ट करते. अय जास्त फसल फसल काही करू नको. हा ननद ननद वय व माय कोमलची ननद वय सांगून राहील तुले, तिले घेऊन जाय, आमच्या घरी ठेवायचं नाही तिले. हा तुमच्या घरी घेऊन जाय ना, अशी एक्सपर्ट करतो तशी एक्सपर्ट करतो काही नाही, त्याच घरी घेऊन जाय तिले आणि तिले एक्सपर्ट कर कायची करतो तर. हा फालतू पण इथं करू नको, आमच्यासोबत काय मी तिला नेत नाही. अय अय इथंच राहावं तू भांबड, आमच्यासोबत यायचं नाही. हो अशी कशी आली हो माय वापस वापस आली, अशी कशी आली तर काय माहित बे कशी आली तर. हो ना बे कशी बशी हो कशी आली काय माहित, नाही आली पाहिजे, मरून झाली पाहिजे होती तिकडेच. तर नमस्कार मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि कमेंट नक्की करा आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला भेटू आपण उद्याच्या भागामध्ये. नमस्कार.